गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता 11 वाजत आलं ते आणि मी काय आज व्हिडिओज बनवला नाही, म्हणजे मी रात्री बनवलाय, भाजी केलेली बघा, पनीरची भाजी बनवलेली बघा. तो व्हिडिओ आहे, एडिट नाही केला, काम होतं भरपूर. आव का आणि दुर्गा तर काय नुसते येड्याने करता येड <laughs> काय होतं या. तर मी रात्री पनीरची भाजी केलती, तो पण व्हिडिओ आहे, मी संध्याकाळी टाकन. आणि मागच्या सोमवारचा व्हिडिओ आणखी मी टाकला नाही, आत्या आलत्या धपाटे हे केलेले, तो पण तसाच आहे. म्हणलं बघू आता संध्याकाळी टाकावं, आता थोडासा घेऊन बोलून टाका म्हणलं. तर बघा मी परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता, ते नाही का घरातल्या घरात का सगळं असं काम चालू करायचं काहीतरी म्हणून साधं सोपं बघा डबे हे बनवायचं. ह्यांनी पण हा म्हणले, पण माझ्या परत डोक्यात आलं, मी ह्यांना विचारलं पण आत्यांना विचारा म्हणलं एकदा, आत्यांचं म्हणणं काय आहे ते बघा म्हणलं. तर विचारायची पण गरज असते बघा, विचारावं तर लागतं सगळ्यांना कुठलं काम करायच्या आधी. तर मग मी आत्यांना आल्यानंतर इथं विचारलं, तर आत्या मी असंच करू का घरातल्या घरात, हा सोपंच काम आहे बघा, असं तसं काय दिवसभर आपण घरीच असतोय. तर आत्या म्हणल्या नको म्हणल्या. तर त्याचं कारण बघा बरं का आता. तर आत्यांना म्हणलं का नको म्हणताय, तर आत्या म्हणल्या बघ बघ म्हणल्या प्रियंका, आपल्याला काय घरचं गहू नाही तर सगळं आपण विकत आणतोय, गहू विकत आणायचं, मग ते दळायचं, त्याचं पीठ आणायचं, परत सामान, आणि महागाई पण लय वाढली म्हणल्या. मग मंडईला गेल्यानंतर फळं भाज्या बघा सगळं विकतच आणावं लागतं, सगळं महाग आहे. म्हणलं नको म्हणल्या, सगळं हे तेलापासनं मिठापासनं पिठापासनं पाण्यापासनं सगळं विकत आहे म्हणल्या, आणि तुला ते किती परवडणार, तो करून करून किती करणार आणि किती डबा करायचं. सुरुवातीला किती डबा करायचं होतं, 4-5 म्हणलं ना तर 5-6 असं ठरवून करावं म्हणलं होतं. पण आता नको म्हणतात, म्हणलं तुझीच आपदा होईन, लेकरं शाळेला जातात, राधा ओम शाळेला जातात, त्यांचं उरकावं लागतं, दुर्गा पण छोटी म्हणल्या आणखीन, आणि त्याच्यामुळं नको म्हणल्या बघा आत्या. तर आता मलाच कळना मी काय करू म्हणलं, आता काय डोकं का सगळं वादच झालं आता. तर म्हणलं काहीच करू शकत नाही, दुसरं तर नाही काय करू शकत बघा. एवढा साधा सिंपल बघा शेवटचा पर्याय होता. नको म्हणायला लागल्या, म्हणल्या सगळं विकत आहे आणि तुझीच आपदा होईन, आधीच तुझी तब्येत किरकोळ आहे म्हणल्या, नको म्हणल्या तुझा अख्खा दिवस कामाला जाईन, आधीच दुपारपर्यंत तुला काम जातं म्हणल्या, पोरांचं करत लेकरांचं सॉरी घरातलं करत पोरांचं करत, त्याच्यामुळे नको म्हणायला लागल्या. उगाच हातानेच म्हणल्या तब्येत आणखीन बारीक होईन तुझी आणि तुला वेळ पण भेटायचा नाही तुझ्याकडे लक्ष द्यायला, त्याच्यामुळं नकोच म्हणल्या. मग मी पण आता गप बसले, बघू काय होतंय आणखीन एकदा हे करून. तर तुमच्या पण बऱ्याच कमेंट आल्या होत्या, करा प्रियंका ताई, चांगलं आहे घरगुती व्यवसाय नाही का, आणि त्यात फायदा पण होतो आपला चांगला, त्यात पैसेही मिळतात आणि सगळं नाही का वरच्यावर भागून निघतं बघा. घरातल्या सगळ्या वस्तू म्हणा, कुठं काय दुसरं सामान हे, नाही तर घर भाडं हे, असं बरंच तुम्हीच सांगितलं बघा, वरच्यावर खर्च निघतो त्यात. मला पण वाटतंय करावं, पण आता सगळे चौकून करायला लागले, त्याच्यामुळं मी आता शांत बसले थोडा दिवस. बघू आता आणखीन काय होतंय, आणखीन एकदा विचार करावा म्हणलं. नाहीतर तुम्हाला वाटायचं मी काहीतरीच म्हणते व्हिडिओसाठी, नाही, मी खरं खरं ठरवलं होतं. शॅम्पू संपली, शॅम्पू संपली एकदम. पुढे आहेत ते लय लांब गेल्या त्या माळ्यावरती, हाताला पण येत नाहीत. काल पण मला मागत होतं, त्या बोगद्यात जाऊन पडल्या, तर घ्यायला गेली त्या बोगद्यातच पडल्या. तर आता ह्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं नक्कीच सांगा. आता मी काय करू दुसरं साधं सोपं तुमच्या डोक्यात काय असेल ते मला सांगा, मी ते करल. तर म्हणलं होतं कसं तरी पड दिसणं व्हिडिओ बनवून टाकावं बिना एडिटिंग करता, तोपर्यंत दुर्गाने केला कार्यक्रम, सगळा राडा करून ठेवला. तिथं 5 मिनटं गेलं, आता आणखीन एडिटिंग करावं लागेल, परत अपलोड करावं लागेल, तोपर्यंत उशीर लागायचा. तर आता बघा असा विषय झाला आहे. ते घरातल्या घरात काम करायचं होतं ते पण नाही नशिबात. आता काय करावं ते डोकं चालाना. आणि बऱ्याच ताईंनी पण मला सांगितलं होतं नको करू म्हणून, दुर्गा छोटी आणि त्याचं डब्याचं काम पण अवघड असतंय सगळं नाही का. डबा द्यायचं म्हणलं की सुकी भाजी आली, पातळ भाजी आली, भात आला, त्यात चपाती आली, मग असं बरंच पदार्थ बरं का. ते पण मला करायला काय वाटत नाही, मला आवडतं स्वयंपाक हे करायला. कोण कोण म्हणलं नको करू ताई आताच, आणखीन तुझी तब्येत आणखीन खराब होईल आणि दुर्गा छोटीच आहे, काम पण जास्त पडन, कामाचा लोड जास्त होईल, लेकरांची शाळा असते, राधू ओमची, ते पण एक ठीक आहे बरं का. पण माझी इच्छा होती घरातल्या घरात काहीतरी करायचं आणि भरपूर दिवसाची इच्छा होती. आता म्हणलं
ए चहा ठेवते हे आल्यात.
शेवटी बघा आता अश्विनी ताईंच्या घरी आले, म्हणलं आता 5 मिनटं इथं तुमच्या संग बोलावं. आणि मी आता चहा केला होता ते पण तुम्ही बघितलं असं. तर ह्यांनी आंघोळ करून आलं तर म्हणलं मोठ्यानेच वराडलं, प्रियंका चहा ठेवू, दाजे आले, म्हणजे त्यांचा मित्र ते दाजे दाजे म्हणतात, पाहुणच आहेत बघा. तर चहा केला आणि इकडं आले, दुर्गाने कपडे काढले, परत तिला कपडे घातले. तर असा घोटाळा होतोय. तर सगळं बोलायचं लिंक तुटून जाते, सगळं विसरून जाते, काय बोलायचं होतं सगळं ध्यानातनं गेलं, वैताग आला 4 वेळा ते व्हिडिओ कट करून. मग ती शेवटी बघा मला ती हाय तेच व्हिडिओ एडिटिंग केलेला परवडला असता, 5 मिनिटात एडिटिंग करून झाला असता, अपलोड पण केला असता बघा. आणि आता बघा मी जेवण पण नाही केलं, स्वयंपाक झालाय, कपड्याचा ढिगारा पडलाय, बादलीभर कपडे, तर कपडे धुवा म्हणलं. आणि सकाळपासून आभाळ आलंय.
अयो, मोबाईलवर फोन करावं तुमच्या, जावा तिकडं.
का हो, काय झालं?
मम्मीला म्हणलं पिल्लू आणायला.
किती वाजल्यात?
शाळा सुट्ट्या पोरांच्या बघा आता. आणि अश्विनी त्यांनी सगळी रूम खाली केली. आज त्या चालल्या नवीन घरी त्यांच्या बघा. लाईट बिटा सगळं बंद आहे तिथं, लाईट पण नाही. ताई गॅसवर काय ठेवलंय? चहा आटून जायचा. स्वयंपाक हे झालाय बघा, किचन सगळं मोकळं आहे. काल ह्यांनी तासभर तिथलं सामान काढत होतं, त्या बोगद्यातलं वरतीच चढलं होतं, बसलं होतं. आणि काय कॉमेडी तर करत होतं रे देवा, मम्मीच्या पोटात दुखायला लागला हसून हसून. आत्या पण होत्या बघा. तर वरती चढून सगळं सामान काढलं होतं, भरपूर सामान होतं. होय मम्मी, चालला आम्हाला करमायचं नाही आता, सोडून चालला आम्हाला.
नको माझा घेऊ.
<laughs> चांगला दिसताय काय होतंय. नको माझा घेऊ, लय भारी केलं, नको माझा व्हिडिओ घेऊ. आणि व्हिडिओ काढ काढ घे म्हणून मागं लागतात, गाऊन घातला नको म्हणतात. छान दिसतंय पण गाऊन कलर मम्मी. तर चला आता असू द्या, ह्यांना जेवायला वाढते. मला काय बोलायचं होतं म्हणजे सगळं ध्यानात नाही गेलं, सगळं विसरले बघा. जाऊ द्या आता, सगळं विसरूनच गेले. आणि बघा काल स्वातीताईचं वर्षश्राद्ध होतं, ते वर्षश्राद्ध हे झालं का. आणि काल दुपारनं माझं वडील पण आलं तर म्हणलं त्यांना थोडंसं दाखवा, पण वडील पण तिथंच जाऊन बसल्या त्या दोघांपाशी, म्हणजे सोप्यावरती लोळत्यात आपलं गोळे खाल्ल्या होत्या. लय दिवसात ना आलं बघा. मग जायच्यात उद्याच्याला, आजच्या दिवस थांबतो म्हणलं, उद्या जातो म्हणलं गावाकडं. त्यांना पण दाखवा वाटलं होतं, पण तिकडं जाऊन बसल्यात. बघू संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. बघू काय म्हणतात काय नाही. तर सगळा राडा रपाटा सगळं अश्विनी ताईंनी सकाळच्या परत तिकडला घरी घेऊन ठेवलंय. बारकं चिरकं सामान सगळं आहे बघा इथं. चला आणखीन हुडकत बसताय कुठं गेली म्हणून. आले व्हिडिओ घेण्यासाठी इथं बसले आपल्या इथंच बोलत. आव चहा नको आव, मी चहाच लय पिली, मला भूक लागली.
चहा घ्यायचा का?
चहाने भूक मोड होती सारखीच. आणखी जेवण करा म्हणलं आणि कपडे धुवा म्हणलं. आता चहा आताच करूनच आले, चहा हाय पातेल्यात आणखी. चहा तर माझा चहा तर किती वेळा होतोय, हिरबळ चहा चालू असतोय.
ती काय आहे म्हणून शिल्लक मी प्यायला लागले ग.
म्हणलं तिकडं घोटभर राहिलं तर टाकून दिला का होईना, पण चहा नको. चहा बंद केलाय मी आता. सकाळच्या पारी घेते तेवढं आंघोळ हे झाल्या, परत नाही पित. आता पण दोन घोटाचा चहा आहे त्यात थोडासा पातेल्यामध्ये. कुणाला देऊ आता, का पिऊ मीच? <laughs> तुमचा चहा आटायला लागला मम्मी. तर मला नक्कीच सांगा बरं का कमेंट करून, मी काय करू आता घरातल्या घरात साधं सोपं काम. साधं सोपं तर कुठलंच नसतंय, पण तरी मला तुम्ही कमेंट करून सांगा बरं का, मला कुठलं जरा परवडत काहीतरी पोरं बघत काम करायला. तोपर्यंत मी तर शांतच बसणार आहे आता. बघू आणखीन आता विचार करते ह्याच्यावरती. आणि ती सगळं विकत आणून ती परवडतंय का नाही ते पण मला सांगा. जर परवडत असतं तर मग खरंच मग तेच करेन मी पण. बघू आता काय होतंय ते. तर इथंच व्हिडिओला एंड करते. बाय. एडिटिंग करून टाकते आता ह्याला.